Chandur Railway तालुक्यातील नामलौकिक मंगल कार्यालय यादव भवन येथे धामणगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप अडसड यांच्या मार्गदर्शनात नमो चषक महिला भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली असता तालुक्यातून अनेक भजनी मंडळींनी उपस्थिती दर्शविली. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर अर्चना रोठे यांनी उद्घाटन करून कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली. त्यावेळी तालुक्यातून येणाऱ्या सर्व भजनी मंडळी गटाने आमदार प्रताप अडसड यांचे आभार मानले व प्रतियोगितेला सूर लावण्यात आला. यावेळी श्री प्रभू रामाचे गुणगान गाण्यात आले व विजयी स्पर्धकांना बक्षीस प्रदान करण्यात आले. तालुक्यातील अनेक भाजपा कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते व भजन स्पर्धा थाटात संपन्न झाली.
देवी भजन मंडळ दावरा आम्ही सहकार्य करत आहे भजन मंडळातर्फे. प्रता अरुण प्रताप दादा अडसड यांचे खूप खूप आभार. आम्ही तीन वर्षापासून या कार्यक्रमामध्ये भाग घेत आहे. मागच्या वर्षी आम्हाला चौथ्या नंबरमध्ये बक्षीस मिळाले आहे. त्याबद्दल आम्ही प्रतापदादाचे खूप खूप आभार मानले, खूप खूप आनंद घेतला. त्याच्यामुळे प्रतापदादाचे सर्व महिलांकडून खूप खूप शुभेच्छा प्रतापदादा.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.